नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना के वाय सीसाठी वडील किंवा आपण त्याला बाप बोलतोय, पती, नवरा नाही तर बहिणींनो हे काम करा, के वाय सी होते. तर बहिणींनो, याच विषयी आपण संपूर्ण अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. पण व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना देतोय बहिणींनो, ती अशी आहे बघा की लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून विविध चॅनलवाले तुम्हाला खोटी माहिती देऊन फसवण्याचं काम करत आहे. थंबनेलला एक ठेवतात, थंबनेलला ठेवतात की लाडक्या बहिणींना एक लाख रुपये भेटणार आहे. हा काय याच्या आजाच्या घरून आणून देणार आहे का? आणि आतमध्ये व्हिडिओमध्ये दुसरीच माहिती तुम्हाला देतात. एकंदरीत हे इतर भामटे चॅनलवाले तुम्हाला फसवण्याचं काम करतात. त्यांचे व्ह्यूज वाढवण्यासाठी, त्यांना पैसे कमवण्यासाठी बहिणींनो ते तुमचा वापर करत आहे. त्यांच्यामुळे त्यांच्यापासून सावधान राहा. त्या भामट्या लोकांचे व्हिडिओ बघू नका. तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्ही माझ्या व्हिडिओपर्यंत पोहोचाल आणि तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि त्या भामट्या लोकांपासून तुम्ही वाचाल आणि तुम्हाला खरी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जाईल. त्याच्यामुळे बहिणींनो, सर्वांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, आता मेन मुद्द्यावरती येऊया आपण की के वाय सीसाठी आता के वाय सी आपल्याला करायची आहे आणि सरकारने ती बंधनकारक केलेली आहे. तुम्हालासुद्धा माहिती असेल की अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने एक जी आर इथे काढला आणि तो जी आर अशा पद्धतीने काढला होता की लाडकी बहीण जिवंत आहे की मेली हे बघण्यासाठी लाडकी बहिणीची के वाय सी तुम्हाला इथे करण्याची सरकारने ओ टी पी बेसिसवरती अट घालून दिलेली आहे आणि आपल्याला ती दोन महिन्याच्या अगोदर आपल्याला के वाय सी करायची आहे. पण सध्याच्या स्थितीत जर बघायला गेलं, आता O T P server problem येत आहे, त्याच्यावरती तर जाऊ द्या, ते O T P server problem तर सर्वांनाच येतो आहे, अशी गोष्ट नाही आहे की तुम्हालाच येत आहे. जर का तुम्हाला नवरा असेल आणि वडील असेल तर तुम्ही ओ टी पी सर्व्हर प्रॉब्लेमपासून तुम्हाला वाचवण्यासाठी एक सोल्युशन देतो आहे. ते असं आहे की तुम्ही सकाळी बाराच्या पुढे आणि सकाळच्या चारच्या आतमध्ये जर का तुम्ही तुमची के वाय सी करायला लागला तर तुमची के वाय सी नक्की होऊन जाईल. हा तर एक हे तर एक मिनिमम साधे प्रॉब्लेम आहे, याच्यावरती सोल्युशन आपल्याला निघतं आहे. पण मेन महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे आपल्या त्या बहिणींचा आहे जी की विधवा आहे, तिला वडील नाही आहे आणि विधवाही आहे, म्हणजे तिचा नवराही मेलेला आहे, वडीलही वारलेले आहेत. मग त्या बहिणींनी के वाय सी कशी करायची? तुम्हालासुद्धा माहिती असेल, की के वाय सी करण्यासाठी तुम्हाला ज्या लाडक्या बहिणीचा स्वतःचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो. त्याच्यानंतर आधार कार्ड क्रमांक टाकल्याच्या नंतर ज्या जो नंबर त्या लाडक्या बहिणीचा आधार कार्डशी लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या नवऱ्याचा किंवा वडिलांचा तिथेसुद्धा एक आधार कार्ड म्हणजे आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो आणि जो तुमच्या नवऱ्याची किंवा वडिलाचा मोबाईलशी लिंक असेल आधार तर त्याच्यावरती सुद्धा ओ टी पी येऊन जातो. पण मेन महत्त्वाचं म्हणजे आता जर नवराही नाही आहे, नवराही मेला आहे आणि वडील तर ऑलरेडीच वारलेले आहे, तर नेमकं मग के वाय सी कशी करायची? तर सरकारने याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं आपल्याला सोल्युशन दिलं नाही आहे. तर एकंदरीत मला एकतर आशा आहे की याच्यावरती काही ना काही अपडेट सरकार पुढील आठ ते दहा दिवसामध्ये सरकारच्या चूक लक्षात आल्याच्या नंतर सरकार करून देईल. जर सध्याच्या स्थितीमध्ये तुम्हाला आता काय करायचं मी ते तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्यावेळेस सरकार वेबसाईटमध्ये अपडेट करून देईल त्यावेळेस मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवल आणि तुम्हाला सांगल की सरकारने अपडेट केलं आहे म्हणून आठ दहा दिवसामध्ये म्हणा, कारण दोन महिन्याचा कालावधी म्हटल्यावर पंधरा एक दिवसामध्ये त्यांच्या चूक लक्षात येऊ शकते. पण तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तोपर्यंत तुमची के वाय सी होत नाही आहे, तुम्हाला वाटतं की तुमचा हप्ता बंद होईल, तर त्यासाठी तोपर्यंत तुम्हाला माझ्याकडे एक सोल्युशन आहे, तुम्हीसुद्धा त्याच्यावरती ट्राय करू शकताय. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेसाठी तुम्ही जास्तीत जास्त एक नंबरवरती कॉल करायचा. तो नंबर मी तुम्हाला देतो, तो लाडक्या बहीण योजनेचा हेल्पलाईन नंबर आहे, मी स्वतः सांगत नाही आहे. एकशे एक्क्याऐंशी हा हेल्पलाईन नंबर आहे. या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही तुमच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करायचा आणि तिथे तुम्ही तुमच्या जी काही समस्या आहे की बाबा जी काही वडील पती नाही आहे, मग कुठून आणायचा आधार कार्ड आणि कुठून आणायचा नंबर, तर आम्ही के वाय सी कशी करावी या संदर्भात तुम्ही या नंबरवरती कॉल करून हेल्प हेल्पलाईनला तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकताय. सरकार त्याची दखल घेईल आणि वेबसाईटमध्ये अपडेट करेल. वेबसाईटमध्ये जसं काही अपडेट आलं बहिणींनो तर मी तुम्हाला त्या वेबसाईटमध्ये अपडेट आल्याच्या नंतर त्याच्यावरती एक व्हिडिओ नक्की बनवून घेईल की कशा पद्धतीने अपडेट आलेला आहे म्हणून. त्यामुळे तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. नवीन माहिती काही भेटली लाडक्या बहीण योजनेची तर मी नक्की तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. काही तुमच्या लाडक्या बहीण योजनेविषयी अडीअडचणी असतील बहिणीनं, तो कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, नक्की कमेंट करा, त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. माझ्याच्यानं सोल्युशन भेटत असेल तर तुम्हाला नक्की देईल, कारण मी जी काही माहिती देतो ती खरी देत असतो, खोटी माहिती मी कधी दिली नाही आणि कधी देणारही नाही आहे. कारण चार दोन रुपयासाठी आपण तुमच्या भावनेशी खेळणार नाही आहे. परत जाता जाता एकदा परत एकदा सांगतोय की चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केलं तरच पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत असते बहिणींनो, तथा नाहीतर मिळणार नाही. त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आशा करतो बहिणींनो की संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.